शेअर मार्केट ट्रेडिंग करताना समजा बायकोनी काही ट्रेड केले आणि त्याच्यात जर नुकसान झालं तर त्याची भरपाई नवऱ्याला करायला लागेल का, नवऱ्याकडनं त्याची वसुली करता येईल का? या संदर्भात एक महत्त्वाचा आणि काहीसा अतर्क्य निकाल सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिलेला आहे. त्याच निकालाची थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण घेऊया. सगळ्यात पहिले या प्रकरणामध्ये ब्रोकरकडे पती आणि पत्नी या दोघांनी अकाउंट काढली होती. दोघांची दोन स्वतंत्र अकाउंट होती. नंतर कालांतराने ट्रेडिंग करताना जेव्हा पत्नीच्या खात्यामध्ये नुकसान झालं, तिच्याकडनं रक्कम वसुली करायची वेळ आली, तेव्हा पतीने त्याच्या खात्यात भरलेली रक्कम परस्पर पत्नीकडनं जी वसुली करायची होती त्याच्याकरता वळती करण्यात आली. बरं, इथेच प्रकार थांबला नाही. कालांतराने जेव्हा त्या पत्नीला भयंकर नुकसान झालं आणि त्या नुकसानापोई नुकसानापोटी ब्रोकरला जी वसुली करायची होती त्याच्याकरता जे दावे आणि आर्बिट्रल प्रोसिडिंग चालू करण्यात आली त्यामध्ये पत्नीबरोबर पतीला सुद्धा गोवण्यात आलं. गंमत म्हणजे arbitration प्रोसिडिंगचा निकाल ब्रोकरच्या बाजूने लागला. त्याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. उच्च न्यायालयाचा पहिला निकाल सुद्धा ब्रोकरच्याच बाजूने लागला. उच्च न्यायालयामध्ये पुन्हा दुसऱ्यांदा दाद मागण्यात आली, तिथे मात्र उच्च न्यायालयाने या तत्वाला नकार दिला. म्हणजे पती आणि पत्नी जर दोन स्वतंत्र खाती असतील तर पत्नीच्या वसुलीकरता पतीकडनं वसुली करता येणार नाही असा स्पष्ट निर्वाळा उच्च न्यायालयाने दिला. आता उच्च न्यायालय काय म्हणतं, त्यांची महत्त्वाची निरीक्षणं काय आहेत ते आपण वाचूया. The High Court held that there are separate causes of action against husband and wife. The cause of action against respondent number two wife was regarding the debit balance in her account in respect of transaction on the floor of Bombay Stock Exchange. However, the cause of action against respondent number one husband was based on the alleged oral understanding with the appellant regarding his liability to pay the dues in case of default by respondent number two, which the High Court held is a private and a separate transaction that is not subject to bylaw as it is not conduct on the floor of the stock exchange. म्हणजे हायकोर्ट सगळ्यात पहिले असं म्हणतंय की याच्यात जे दावा करण्याचं कारण आहे ती दोन स्वतंत्र कारण आहेत. पत्नीविरुद्ध तुम्ही का दावा केलाय तर तिच्याकडनं वसुली करायची आहे म्हणून, आणि पतीकडनं तुम्ही पतीच्या विरोधात जो तुम्ही दावा केलेला आहे त्या सगळ्याचा पाया काय आहे तर तुमच्यामध्ये झालेला तथाकथित तोंडी करार, ज्या कराराने पतीने पत्नीची जी काही वसुली असेल किंवा जे काही दे देय रक्कम असेल ते भरण्याचं कबूल केलं होतं.
Finding of the arbitral tribunal are perverse as the respondents are two separate legal entities having separate and distinct account, separate client codes, separate contracts, notes, bills and separate bank account. म्हणजे आर्बिट्रल ट्रायब्युनलनी पतीच्या देय रकमेकरता पतीला जे जबाबदार धरल्याचा निकाल दिलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. कारण कायद्याने पती आणि पत्नी या दोघांचंही स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व आहे. त्यांचं खाता वेगळं आहे, त्यांचं खाते क्रमांक वेगळा आहे, त्यांचा ग्राहक क्रमांक वेगळा आहे, त्यांचं बँक अकाउंट वेगळं आहे. The appellant only laid oral evidence to prove joint and several liability. However, such oral evidence cannot be contrary to the documents between the parties. म्हणजे या तोंडी कराराचा फक्त तोंडी पुरावा देण्यात आला, पण तोंडी पुरावा आणि कागदपत्र यांचा एकत्र जर विचार करायचा झाला तर कागदपत्र हे निश्चितपणे जास्त महत्त्वाचे ठरतात. आणि कागदपत्रांचं अवलोकन करता पती आणि पत्नी या दोघांची दोन स्वतंत्र खाती आणि दोघांचं दोन कायदेशीर अस्तित्व आहे असंच आपल्याला म्हणायला लागतं. The arbitral tribunal ignored B S E bylaws, rules, regulations and sebi guidelines by relying on past experience and respondents' marital relationship to hold them jointly and severally liable. म्हणजे या ट्रायब्युनलनी निकाल देताना बी एस ईचे सगळे नियम, कायदे कानून, सेबीचे गाईडलाईन हे सगळं बाजूला ठेवलं आणि केवळ त्यांच्यामध्ये वैवाहिक नातं आहे आणि म्हणून ते एकमेकांना जबाबदार आहेत असा अतिशय चुकीचा निष्कर्ष काढलेला आहे. Further, with regard to transfer of the credit balance from respondent number one's account to offset the debit balance in respondent number two's account, it held that there was no express or oral understanding that permitted the same. म्हणजे ब्रोकरनी पतीच्या खात्यातल्या पैसे परस्पर पत्नीच्या खात्यातली वसुली करण्याकरता जे वळते केले त्याकरता कोणतीही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहमती किंवा संमती देण्यात आलेली नव्हती असं म्हणून हायकोर्टाने या पतीच्या बाजूने उत्तम निकाल दिला होता. तर साहजिकपणे रक्कम मोठी होती, ब्रोकर इन्व्हॉल्व होता, म्हणून ते प्रकरण पुढे सर्वोच्च न्यायालयामध्ये पोचलं आणि सर्वोच्च न्यायालयाने गेला काही त्यांचा जो इतिहास आहे त्याचा त्या इतिहासाच्या अनुषंगाने यामध्ये सुद्धा काहीसा अतर्क्य, काहीसा मला न पटणारा असा निकाल दिलेला आहे. आता सर्वोच्च न्यायालय याच्यात काय म्हणतं? <clears throat> Through such an oral understanding, the respondent consented to treat their independent client agreements with the appellant as joint and composite. म्हणजे त्यांनी जो तोंडी जी काही संमती दिली त्यांनी त्यांच्या दोन स्वतंत्र खात्यांना एकच खातं असं समजावं अशी परवानगी ब्रोकरला दिली. हा काय मूर्खपणा आहे? जर त्यांना एकच खातं म्हणून समजायचं असतं तर त्यांनी एकच खातं काढलं नसतं का? मग दोन खाती कशाला काढली? आणि मग दोन खाती जर आम्ही काढलेली आहेत तर असं तोंडी कोण कशाला सांगेल की या दोन्हीला एकच समजा? They have effectively entered into transaction undertaken in each of their trading accounts together. म्हणजे त्या दोघांची दोन खाती जरी वेगळी असली तरी ते खात्यांमधनं जे काही शेअरचे व्यवहार झाले ते त्या दोघांनी केले असं मानता येईल. पण माझं म्हणणं आहे, मुळात मानायचा प्रश्न येतोच कुठे? जर दोन स्वतंत्र खाती आहेत, त्याचे दोन स्वतंत्र खातेदार आहेत, तर हे दोघांनी एकत्र केलं असं मानायची गरज काय? Broadly, the arbitral tribunal considered the oral evidence of Miss Deepika Chokshi, Miss Parag Zaveri, both of whom have stated in their affidavits that the respondents agree to be jointly and severally liable and that their account balances would be netted off. म्हणजे या संदर्भात असा तोंडी करार असल्याचा काही साक्षीदारांनी तोंडी पुरावा दिला आणि त्या तोंडी पुराव्याच्या अनुषंगाने पती आणि पत्नी एकमेकांना जबाबदार आहेत असा निष्कर्ष आपल्या विद्वान सर्वोच्च न्यायालयाने काढलेला आहे. आणि त्यामुळे दोन हजार एकचं हे प्रकरण आहे, तर दोन हजार एक साली पत्नीची जी काही देय रक्कम असेल ती आता व्याजासकट, म्हणजे मला वाटतं बावीस चोवीस वर्षाचं व्याज आता ते द्यावं लागणार आहे, ते पतीला भरायला लागणार आहे. हे जे काही असे काही निकाल येतात ना, याला अतर्क्य असंच म्हणता येणार नाही का? म्हणजे जेव्हा सगळ्या गोष्टी तुमच्यापुढे कागदोपत्री स्पष्ट आहेत तर त्याच्या विपरीत काहीतरी अर्थ काढायचा, त्याच्या विपरीत काहीतरी अर्थ लावायचा, काहीतरी गृहीतकं मांडायची, याची गरजच काय आहे? जर पती आणि पत्नी दोघांना एकत्रच काम करायचं असतं तर त्यांनी एकच खातं काढलं असतं. त्यांनी दोघांनी ज्या अर्थी स्वतंत्र खाती काढली आहेत, दोघांचा स्वतंत्र वेगळा कारभार आहे, मग ते दोन स्वतंत्र मानायला नकोत का? का केवळ पत्नी बुडली म्हणून मग पतीला जबरदस्ती ते भरपाई करायला लावायची? अशाच वेळेला जर पती बुडला असता तर पत्नीकडनं वसुली करा असा आदेश याची शक्यता किती होती? हे सगळे अतिशय गंभीर प्रश्न आहेत. आणि माझं नेहमी म्हणणं असतं की न्यायालयाने त्याच्या पुढे जे काही मटेरियल येईल, त्याच्या पुढे जे काही कागदोपत्री किंवा इतर पुरावे येतील तेवढ्यापुरतेच मर्यादित राहा ना.
असं पण असू शकेल, तसं पण असू शकेल, हे तुम्ही कशाला करताय? बरं, इथे जसा तुम्ही तोंडी पुरावा ग्राह्य धरता तसा सगळीकडे तुम्ही तोंडी पुरावा ग्राह्य धरणार आहात का हो? उद्या तुमची माझी जर काही प्रकरण दुर्दैवाने झालं आणि आपण जर तोंडी पुरावे सादर केले तर आपल्याला हे निकाल देतील का हो? म्हणजे माझं असंच म्हणणं आहे की तुम्ही जे करता ते कायद्याच्या चौकटीत करा. जो न्याय लावता तो सगळ्यांना समान न्याय लावा ना. काही पक्षकार आले की त्यांना वेगळा न्याय, काही पक्षकार आले की त्यांना वेगळा न्याय, असं किमान का होतं आपल्याकडे? याचा शोध घ्यायला नको का? विशेषतः काही निकाल हे महिला धार्जिणे दिले जातात. बरं, महिलांच्या बाजूने निकाल देऊ नका असं काही कोण म्हणणार नाहीये. माझं असं म्हणणं आहे की ज्याचं मेरिट आहे, ज्याची गुणवत्ता आहे त्याच्या बाजूने निकाल द्या, मग ती महिला असो किंवा पुरुष असो. आता इथे पती, पत्नी आणि ब्रोकर यांच्यामध्ये एक असा तोंडी करार झाला की आम्ही एकमेकांकरता जबाबदार आहोत आणि त्या तोंडी कराराच्या अनुषंगाने पत्नीने जे पैसे बुडवले त्याची वसुली पतीकडनं करण्याचा हा जो निकाल दिलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आणि महिला धार्जिण्या निकालाच्या रांगेतला अजून एक निकाल आहे असं माझं किमान स्पष्ट मत आहे. तुम्हाला या निकालाबद्दल काय वाटतं अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. धन्यवाद.